राडा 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 पीजेचा इन्स्टा आणि युट्यूब आयडी वर तुफान राडा. नमस्कार माझ्या प्रिय लर्निंग मित्रांनो, पाहू शकता चैतन्य कुलकर्णी सर गाडी शिकायला आलेले आहेत माझ्याकडे. आज सरांचा ट्रेनिंग साधारण चौथा पाचवा दिवस आहे. आता थोडं सरांना थोडं क्लोज ट्रॅफिक मध्ये मी ट्रेनिंग देतोय. कंजस्टेड ट्रॅफिक मध्ये हाफक्लचचा यूज करून गाडी कशी काढायची, त्यात बरेचसे ट्विस्ट असणार आहेत. नक्की व्हिडिओ पहा पूर्ण, कमेंट करा व्हिडिओ पाहून कसा वाटला आणि हा पीजेचा राडा मात्र एन्जॉय करा. राडा राडा राडा. बस चैतन्य सर, ते चौथा पाचवा दिवस आला ना कॉन्फिडन्स?
मस्त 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 एकदम. येस.
येस. काय सांगाल फॉलोअर व्ह्युअरला?
नक्की सरांचे व्हिडिओज फॉलो करा आणि त्याच्यामधून तुम्हाला कळेल की कुठल्या गोष्टी बेसिक पासून फॉलो केल्या गेल्या पाहिजेत आणि तरच तुम्ही चांगली गाडी शिकू शकाल, कारण की बेसिक ज्याचं क्लिअर आहे तो पुढे मोठा महाल बांधू शकतो चांगल्या याच्यावरती बेसवर.
Thank you thank you Chetan sir. लेखक आहेत, कवी आहेत, त्यामुळे कवीच्या स्वरूपात त्यांनी फीडबॅक दिलेला आहे. Thank you so much. Chetan सरांचं चॅनल आहे, नक्कीच राईट घ्या. पाणी साचले दिसते का?
हो, येस.
पाण्यात किती मोठा खड्डा हे माहित नसतं आपल्याला, गाडी अडकेल आपली.
माहीत नसतं, बरोबर.
येस, त्यामुळे पाण्याच्या भागात नेहमी हळू जाणे किंवा चान्स असेल तर साईड निघून जाणे. रेस द्या साहेबा, चला द्या रेस.
हो सर. येस.
पाहू शकता चैतन्य कुलकर्णी सर गाडी चालवत आहेत. द्या रेस.
येस.
सर कसं वाटतंय, चौथा पाचवा दिवस आहे कॉन्फिडन्स?
येस, आता बऱ्यापैकी आलेले आहे, छान वाटतंय.
छान वाटतंय गाडी शिकून माझ्याकडे?
येस येस, नक्कीच.
येस.
टिप्स आणि ट्रिक्स खूप छान आहेत तुमच्या व्हिडिओज पण मी बघतो युट्यूबवर आणि सकाळी उठल्यानंतर पहिला एक व्हिडिओ बघतोच मी आणि फॉलो करतो आणि yes.
<laughs> अरे वा वा, thank you thank you. पाहू शकता चैतन्य सरांनी छान फीडबॅक दिला. उठल्या उठल्या व्हिडिओ पाहतात माझे इन्स्टा यूट्यूबला, खूप छान व्हिडिओ आहेत.
येस. येस.
तुम्ही नक्की मित्रांनो व्हिडिओ पाहत राहा, टिप्स मिळतील. चैतन्य सर आपल्याला जायचंय आता लेफ्टला, आपण आहोत सेकंड गिअरमध्ये, सध्या वीसच्या स्पीडला आहोत.
ओके. हो.
पुढचा अभ्यास करायचा. मी लेफ्टचं वळण वीस तीसच्या स्पीडनं वळेल एवढा पक्का ड्रायव्हर आहे का?
नाही.
नाही. मग वळण यायच्या दहा वीस पावलं आधी क्लच दाबून पहिला घ्यायचा.
येस.
घ्या क्लच दाबून पहिला गिअर शेट, सोडा क्लच.
येस, घेतला.
ती बच्ची बघा जरा राईटने घ्या.
हो हो.
येस, लेफ्टला या.
येस.
चला रेस द्या चेतन सर, द्या रेस.
हो. थोडा रेस.
जिकडं वळवतो तिकडला आरसा बघा. लेफ्ट इंडिकेटर लावलाय का?
नाही, हा लाव.
लावा की मग शेट.
येस.
वळवा वळवा गाडीचं तोंड वळेपर्यंत. येस, वळवायचं. जेवढं वळवलं तेवढं रिटर्न, नाहीतर भवानी स्वीटमध्ये जाईल बघा मिठाई खायला आपली गाडी.
येस, आले.
येस, जमलं का?
Yes step.
Perfect man. तिथं मगाच्या टर्निंगला वळवलं पण रिटर्न केलं नव्हतं, बरोबर ना?
हा, बरोबर. Yes.
आता ती चूक सुधारली तुम्ही, Very good.
Yes yes.
अशा चुका सुधारायच्या तुम्हाला.
Yes.
चला क्लच दाबून सेकंड घ्या. गाडी झटका झुटका मारते का मारते?
Yes yes. कारण की क्लच दाबून रेस केली गेली.
हा येस. दुसरी चूक काय, का झटका मारते?
ओके.
कारण फर्स्ट गिअर मध्ये आहात तुम्ही.
हा,
फर्स्ट गिअर मध्ये जास्त पळायची ताकद आहे का?
नाही नाही.
नाही. तो हेवी गिअर आहे, स्टार्टअप गिअर आहे ना शेट.
तो पंधरा पर्यंत जातो, पंधरा एक पर्यंत.
हा, मग तुम्ही त्याला रेस धरसोड धरसोड करताय, तो झटका मारतोय, तुमच्यावर नाराज होतोय तो.
हा, ओके. अच्छा.
येस, तो म्हणतोय की सर आता क्लच दाबून सेकंड घ्या, बास करा आता माझा संपला रोल.
हा. हो.
आलं लक्षात?
Yes.
उत्तर एकाच ओळीत आहे लर्निंग मित्रांनो. फर्स्ट गिअर जास्त चालवायचा नाहीये. एक दहावीस पावलं तीस पावलं पुढे गेली गाडी की सेकंड गिअर मारून टाकायचा, because second gear को कंट्रोल गिअर बोलते.
Yes.
घाट, night, traffic, city, close congested एरियात तो छान प्रकारे काम करतो. चला रेस द्या हळूहळू हळूहळू.
Yes.
Very good. चढ चढतोय चैतन्य सर, Race द्या जरा.
Yes.
वडा पाचशे.
Yes.
द्या रेस. वडा पाचशे. बस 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 बस. दहाची वडला चेतन सर, पाचशे वडा.
येस.
रेस द्या.
ओके.
लय जोरात जाईल दहाची वडल्यावर. द्या रेस.
ठीक आहे. हो, थोडं.
मित्रांनो, जरा गमतीने ट्रेनिंग शिकवत असतो स्टुडंटला कळावं म्हणून, त्यामुळे व्हिडिओतील शब्द समजून घ्या.
येस.
हसी मजाकसाठी यूज करतो, कारण तुम्ही लर्निंग स्टुडंट ट्रॅफिकमध्ये घाबरू नये. थोडा हसत खेळत रमत गमत गाडी शिकावी ही माझी इच्छा असते. तुम्हाला जरा टेन्शनमधनं बाहेर काढण्याचा प्रयत्न असतो माझा, म्हणून असे फनी वर्ड्स यूज करतो. चला रेस द्या सर, कमॉन मॅन.
येस.
चलो, अच्छे कामों के लिए देरी नहीं. द्या रेस. व्हेरी गुड. वाजू द्या, वाजू द्या. मागचे मंत्रीले फोन वाजवत आहे, हॉर्न वाजवत आहेत आजी माजी मंत्री.
हो.
फोर लेनचा रस्ता नाही, त्यामुळे लगेच नका साईड देऊ.
ना.
जर रस्ता स्पेस आला की मग त्याला साईड देऊ.
हो.
द्यायचं आहे साहेबा, ट्रॅफिकला अडथळा करायचं नाही आपल्याला, आपण शिकाऊ उमेदवार आहोत.
हो. हो. येस.
बट कधी बाबा आपल्याला जागा असेल तर.
तरच. हो, बरोबर.
येस, आपल्याला जागा नाही त्यांना कुठली जागा देणार शेठ?
येस, बरोबर.
येस, हळू हळू खूप सुटतोय अचानक.
हो.
काय होतंय सर तुमचं चूक, तुमच्याकडनं रेस जास्त दाबला होतोय अचानक.
हं. हं.
ओके, चला रेस द्या, घ्या, वळवा राईटला जजमेंट घे, वळवा शेठ.
येस.
Very good, very good man, perfect.
Yes.
अशा वीस तीस वीस तीसच्या स्पीडनं चालणाऱ्या ट्रॅफिकमध्ये आपल्याला सेकंडच जास्त चालतो.
बरोबर.
ओके, लयच पक्का ड्रायव्हर असेल तर तो थर्ड फोर्थचा प्रयोग करतो.
हं.
तर मित्रांनो, राडा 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 पीजेचा पुन्हा एकदा तुफान राडा. नमस्कार लर्निंग मित्रांनो, हा पीजेचा राडा एन्जॉय करायचा असेल नक्कीच मला कॉल करा. माझी इन्स्टा I D नक्की फॉलो करा. आठशे व्हिडिओ आहेत, तुमच्या प्रत्येक वीक पॉईंटवर व्हिडिओ बनवलाय मी. युट्यूब तर चालूच आहे, तुम्ही पाहतच आहात राडा युट्यूबचा. दर इज द्या, कोणाला पर्सनल ट्रेनिंग हवा असेल त्यांनी कॉल करा, आपण तुमच्या कारवर येऊन सुद्धा शिकवतो. सर पलीकडे ब्लाइंड स्पॉट इर्टिगा येते, हे बघा लेफ्टला सोसायटीमधून आलं लक्षात.
Okay. Okay.
आता ही गाडी मी शोधून काढली सर.
Okay. Yes.
Okay, हे तुम्ही काढायचे, तुम्ही ड्रायव्हिंग सीटला आहात, लक्षात ठेवा.
Okay, okay.
मी कसं शोधलं व्हिडिओ काढत काढत मग.
Yes, लक्ष तुम्ही तिकडे ठेवलं.
येस, म्हणजे इतकं ऍक्टिव्ह सतर्क राहायचे साहेबा, अशी चित्त्या वाघासारखी नजर पाहिजे.
Yes, yes. येस.
पुढं काय होईल पचास सौ मीटर पहिले उसको स्टडी करने का और काम करने का.
Yes.
चला रेस द्या हळूहळू. आता साहेब आपल्याला जायचं लेफ्टला.
Yes.
लावला का लेफ्ट इंडिकेटर साहेबांनी?
नाही, आपण पुढे गेल्यावर.
लावा. पुढे गेल्यावर
हं.
वळायचं आपल्याला पुढे. परत तोच प्रश्न आहे, वळणाला स्पीडमध्ये वळू शकेल का?
नाही, फर्स्ट गिअर घ्यावं लागेल.
लगेच पहिला गिअर पुढे गेले की दहावीस पावलं आधी.
Yes.
आता आपण सेकंडला आहोत, पहिला थोडा क्लच दाबून ब्रेक घेणार आपण.
Yes.
येस बॉस, घेतला ब्रेक, घ्या पहिला गिअर.
Yes.
येस, समजलं तुम्हाला?
Yes. Yes.
फर्स्ट झिरो ट्वेंटी पर्यंत चालवायचा, ट्वेंटी फोर्टीच्या आसपास सेकंड चालवायचा.
Yes.
लर्निंग स्टुडंट थोडा दिवस तुम्हाला ही ट्रिक्स फॉलो करायची.
Yes.
चला खरी मजा आहे चैतन सर. आता बलेनोच्या मागं थांबून घ्या, टायर दिसायचं बंद झालं की कुणी म्हणेल तुम्हाला नंबर प्लेट, कुणी म्हणेल लोगो.
Yes. हं.
नंबर प्लेट आणि लोगो गाडीच्या मॉडेलनुसार वर खाली असतात, त्याच्यावर जायचं नाही.
ओके. नाही.
ओके, येस, फुल ट्रॅफिक झाले मित्रांनो इथं कॉर्नरला. सीएनजी पंप पण आहे. आता इथून आपल्याला टर्न मारायचं आहे. जबरदस्त ट्रेनिंग आहे.
चैतन्य सर, इथं फक्त क्लचवर गाडी उचलायची.
Yes, yes.
उचला क्लच, रेसचा वापर करू नका. Come on man.
Yes.
Half clutch, वळवा लेफ्टला. जिसने हाफ क्लच सीखा वही ड्रायव्हिंग का चीता. तो मेल चीता व्हायचा तुम्हाला, लक्षात ठेवा.
Yes.
Yes, <clears throat> वळवा, वळवा शेटजी, मी नाही हात लावणार.
Yes.
सोडा क्लच हळूहळू वळवा.
Yes.
क्लच सुटतोय चैतन्य सर, मी पकडलाय पाय ब्रेक क्लचला, तुम्ही पकडा पायात जीवाना डाव्या.
Yes. होय. येस.
येस,
दाबला.
परफेक्ट. रेस सगळे कोणच करत नाहीत. येस, तर मित्रांनो, पाहू शकता कसलं क्लोज ट्रॅफिक जाम झालंय. अशात आपलं ट्रेनिंग चालू आहे. हीच आपली क्वालिटी आहे, कॉन्फिडन्स देणं, आत्मविश्वास वाढवणं, एक चांगला माहितीपूर्ण ड्रायव्हर घडवणं. तर नक्कीच मला सपोर्ट करा, चॅनल फॉलो करा, यूट्यूब, इन्स्टा, आणि हा पीजेचा राडा एन्जॉय करा. Thank you so much.